हाय पब्लिक, कशी माझी आवडती पब्लिक? एकदम मजेत ना? आणि आज आम्ही चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. आणि माझ्याकडून आहे ना, सर्वप्रथम तुम्हाला आहे ना गणपती बाप्पाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. आणि माझा भाऊ एकदम कडक मध्ये इस्त्री वगैरे करून आलाय हा गणपती बाप्पाचं दर्शन.
इस्त्री मी सकाळी केली बाबा.
सकाळीच केले का?
हा.
पण कडक आहे आज, अजूनपर्यंत कडक दिसते गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी स्पेशल. आणि आमचा थ्री इडियट्स मूवी तर बघितली असेल ना तुम्ही थ्री इडियट्सची? त्याच्यामधला एक मिसिंग आहे ना, त्याला पण भेटायला जाणार आहे आम्ही 100%. आणि त्याच्याच घरी गणपती आहेत. चला तर जाऊयात आपण. मामा, हार कसा दिला?
हे 50 वाले.
कोणते आहे का?
हे ताजे 50 वाले का? किती रुपये? हे 100 आहे. हे 100.
वरचे 100 वाले का?
हे 80.
कशळे. आम्ही आलोय आणि आरती पण चालू झाली. मोरया मोरया, लवकर या. हा, बरं आहे ना? काय मागतोय बाप्पाकडे? अक्षय भाऊ तर डॉन.
दुसरा अक्षय भाऊ.
दुसरा अक्षय भाऊ का? अक्षय सेम कलर.
हा, कोणता आलं काम करणार आहे? या वर्षी लग्न होईल ना?
अक्षय भाऊ घरी नाही येत वाटतं.
एक म्हण नाही का हो? घर बांधून बघा, लग्न करून बघा. हा, ती करायची. घर बांधणं कसं आहे, माझं वाटतं घर बांधू घर बांधू, मग त्याला पण सगळ्यांना मी थोडे खर्च लागले.
जेवढा घराला लागतंय तेवढा लग्नाला लागतंय.
हा मग.
सगळे एक
अक्षय भाऊ येत नाही.
लाडू फरक आहे.
वाट बघून चेहऱ्याचे आपले.
तो पण चेहऱ्याचा सगळा संप झाला, पण अक्षय भाऊ येत नाही. 2 तास झाले.
बाप्पाचं दर्शन पण घेतलंय.
इथे मी हाताची घडी घालून बसलोय. हे बाप्पा आमचे.
कोण जवळ जायचं.
हा, बालापूर लांब आहे ना, त्याच्यामुळे यायला टाइम
आणि काय?
तर
आता तर बघा, आम्ही गणपती आम्ही जास्त करून अक्षय भाऊच्या हात तर बघत जोरात, आमचे भाऊ कधी येते म्हणून.
भाऊला
वर्षानंतर भेटणार आहे, वर्षानंतर.
वर्षानंतर आमची गाठभेट होणार आहे. जबाबदारीच्या ओझ्याखाली पडले. बरोबर.
तुमचा आपण मनापासून खूप आभारी आहे. आपले आपले स्वागत कसे करू मी हे माझे मन व्यक्त करतो. आपलं सध्या फुलगुच्छ आपला जरा फुलगुच्छ आपला ते विसरून आलो मी, त्याच्यामुळे आपली क्षमा होत आपली.
तुमच्या
आपण एवढे लवकर येऊ, आमची आतुरता खराब झाली.
हो, बराच टाइम झालाय.
ऐका ना, हा भाऊ.
स्पेशल मित्र प्रेम कशाला म्हणतो?
याला.
हा, याला कशाला याला एवढ्या साताऱ्यावरून माझ्यासाठी म्हणजे बाप्पा आला होता भेटण्यासाठी आणि आम्ही फक्त 15 किलोमीटर वरून स्पेशल आपल्या मित्रासाठी भेटायला आलो इथं. मित्राजवळ दर्शन झाले आणि गणपती बाप्पाचं पण.
मोठा मोठा गणपती घेऊन ये.
मग 1 वर्षातून भेटलाय, सोपं आहे का यार?
हा.
एवढ्या वर्षातून भेटणं.
सोपं का पण दाढी आपल्याला वाढली का वाढली? सोपं काम आहे का?
तर चला मित्रांनो, आपला लास्ट एंड या ब्लॉगचा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.